Hi friends, welcome to my YouTube channel. हा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, तुम्ही पुढे बघा. आम्ही एका पर्सनला भेटायला चाललो आहे. I know that तुम्ही त्या सगळे तिला ओळखत असणार. सो पुढे व्लॉग कंटिन्यू बघा आणि हा व्लॉग नक्की लाईक करा आणि आवडला तर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आम्ही कुणाला भेटायला चाललो आहे, जस्ट स्टे ट्यून. केवढं ऊन आहे, एवढं उन्हात निघालो आहे दौंडला. Let's go.
आम्ही हर्षदा जाधवकडे पोहोचलेलो आहे. आता आम्ही वरती चाललेलो आहे.
वरती जाऊन भेटू. जस्ट फायनली आम्ही पहिल्यांदा सिल्वर बटन पाहिलेलं आहे आणि खूप छान वाटलं सिल्वर बटन बघून. आमचं कधीही यायचं, आम्ही दुसऱ्याचंच बघतोय. आज तुम्हाला फायनली सांगितलं ना ब्लॉगमध्ये, मी आज कुणाला तरी भेटणार होते. सो हर्षदा जाधव is here. हिला भेटण्यासाठी मी इतक्या लांबून आले आणि 2-3 हेलपटानंतर फायनली आज आम्हाला भेटली आहे. मी तर आम्ही बटन सोबत पाहिलं आणि एन्जॉय पण केला, खूप वेळ गप्पा मारला. हर्षदा स्वभाव खरंच भारी आहे. फुल ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
तर मित्रांनो, तुम्ही निकिताचे ब्लॉग पाहिलेच असतील. तर हा सुद्धा तिने ब्लॉग केलेला आहे. ती मला खूप लांबून भेटायला आली, त्याबद्दल तिचे आभार. Thank you, Tu आली त्याबद्दल. आणि तिच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, Nikita from kurkumbh या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आम्ही खूप आनंदात आहे, कारण की आम्ही आज हर्षदा जाधवला भेटून आलेलो आहे.
फायनली भेटून आलेलो आहोत.
आता घरी चाललो.
निघालेलो आहे आता घरी, खूप लेट झाले आम्हाला.